लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
केडगाव देवी परिसरात श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्तानं आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेला भव्य दहीहंडी उत्सव यंदाही मोठ्या उत्साहात पार पडलाय. गेली चार वर्षांपासूनची परंपरा जपणाऱ्या जगदंबा तरुण मंडळ आणि शिवमुद्रा ग्रुपच्या या दहीहंडी सोहळ्याला अभिनेत्री सोनाली चव्हाण यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी मुंबईतील गोविंदा पथकानं रुद्रा वंश ढोल पथकाच्या तालावर दहीहंडी फोडली. हा थरार पाहण्यासाठी केडगाव आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी भर पावसामध्ये मोठी गर्दी केली.
केडगावमध्ये सुमारे चार वर्षापासून आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असा दहीहंडी दहीहंडी महोत्सव होत असतो. याही वर्षी तो दहीहंडी उत्सव पार पडला. या ठिकाणी प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या अभिनेत्री या ठिकाणी येत असतात आणि आपल्या भागातील नागरिक त्यांना पाहण्यासाठी व दहीहंडीचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. गेल्या वर्षी या ठिकाणी तेजस्वी प्रधान या आल्या होत्या. त्याच्या आदल्या वर्षी या ठिकाणी विद्युत जामवाल सर हे देखील आले होते. तर ज्यावेळेस पहिल्या वर्षी ही दहीहंडी सुरुवात झाली त्यावेळेस चित्रगंधा सिंग या आल्या होत्या. या अशा वेगवेगळ्या अभिनेत्री अभिनेते या ठिकाणी येत असतात. तर यावर्षी आपण जन्नत मूवी जन्नत पिक्चरमधील सोनाली चव्हाण यांना आमंत्रित केलं होतं. त्यांनी देखील या ठिकाणी हजेरी लावली. यावेळी केडगाव भागातील मान्यवर तसेच आमचा सर्व सहकारी परिवार आणि भर या भर पावसात या एवढा पाऊस येत असताना देखील आमच्या भागातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन जगदंबा तरुण मंडळ, शिवमुद्रा ग्रुप, सभापती मनोज कोतकर मित्र परिवार आणि बच्चन कोतकर मित्र परिवार हे सर्व मिळून करत असतात. या ठिकाणी सर्व मान्यवर आले आणि या ठिकाणी तर भर पावसात नागरिकांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जगदंबा तरुण मंडळ, शिवमुद्रा ग्रुप, अजित कोतकर मित्रपरिवार, मनोज कोतकर मित्रपरिवार, बच्चन कोतकर मित्रपरिवार यांनी विशेष परिश्रम घेतलेत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.